दत्तात्रेय मठ संस्थान विष्णुपुरी नांदेड येथे श्री दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. विष्णुपुरी नांदेड येथे अकराशे ब्याण्णव साली दत्तात्रेय मठ संस्थानाची स्थापना झाली असून या मठाला गुरु शिष्य परंपरा लाभली आहे. आठशे वर्षांपासून ही परंपरा कायम असून त्रेचाळीस वर्षांपासून श्री महंत सोमभारती गुरु इच्छा भारती आजही ही गुरु शिष्याची परंपरा चालवत आहेत. येथील मठाधिपती श्रीमंत सोमभारती गुरु इच्छा भारती यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभरात दत्तात्रेय मठ संस्थान येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये महाप्रसाद, कीर्तन, दत्त जयंती, श्रीमद भागवत कथा आयोजित करण्यात येते. याही वर्षी श्री दत्त जयंती निमित्त येथे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक भाविक भक्तांनी या कथेचा लाभ घेतला. तसेच दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्तभक्त पारायण उद्धव भारती महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ उपस्थित अनेक भाविक भक्तांनी यावेळी घेतला. तसेच रात्री दहा ते पाच वाजेपर्यंत महापूजा घेण्यात आली. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गावातील मुख्य रस्त्यांनी दत्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखीत टाळ मृदंगाचा गजर करत भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री महंत सोमभारती गुरु इच्छा भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समस्त गावकरी मंडळी विष्णुपुरी यांच्या सहकार्याने श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मी सोमभारती गुरु इंचा भारती, राहणार मौजे दत्तात्रय मठ विष्णुपुरी संस्थान. आणि हा संस्थान अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम राबवले जातात. दरवर्षी आपल्या दत्त मंदिरामध्ये दत्तनाम अखंड नाम सोहळा दत्त ना प्रगट दिनानिमित्त मोठा कार्यक्रम होतो. आणि यांची परंपरा एकोणीसशे बा अकराशे ब्याण्णवपासून चालत आलेली आहे. आणि हे सर्व हिंदू धर्माचे दैवत मानले जाते. आणि विष्णुपुरी आणि अत्यंत जुनं गाव असल्यामुळे हे मंदिरसुद्धा आठ आठशे वर्षापूर्वीचं आहे. आणि या मठामध्ये आतापर्यंत महंत बत्तीस होऊन गेले, त्यातला मी बत्तीसावा महंत आहे. आणि या दत्त मंदिरामध्ये सर्वच गावकरी श्रद्धेनं म मंदिरामध्ये स कार्यक्रमाला येत असतात.
यावेळेस काय धार्मिक धार्मिक कार्यक्रम आपण राबवले दत्त जयंती निमित्त?
दरवर्षी आषाढी ललिताचा कार्यक्रम सुरुवातीला होतो, त्याच्यानंतर दुर्गा मातेचा मोठा उत्सव होतो आणि चातुर्मास पण या ठिकाणी होत असते. चातुर्मासानंतर दत्त प्रगट दिनानिमित्त सर्वच गावाच्या उत्सुकतेमुळं सर्वात मोठा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो.
आज कोणता कार्यक्रम आहे?
आणि आज नुकताच काल दत्त प्रगट दिनानिमित्त भागवत कथेचं समाप्ती झालेली आहे. आणि कीर्तनाद्वारे दत्त जन्माचा सोहळा संपन्न करून उद्या काल बारा वाजतापासून महाप्रसादाचा कार्यक्रम होता आणि रात्रभर आज महापूजा होती. आणि महापूजाच्या नंतर सकाळी आज पालखीची मिरवणूक निघते आणि पालक पालखी मिरवणूक झाल्याच्या नंतर या ठिकाणी काला म्हणून दहीहंडीचा कार्यक्रम असतो आणि ती सांगता त्या ठिकाणी होत आहे.